वार्तापत्राचे संपादक आदरणीय प्राध्यापक प्रा. प. रा. आर्डे सरांना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक करावं. आर्डे सर.
आदरणीय साळुंके सर, आदरणीय देवी सर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित बंधू भगिनींनो, बाहेर वैशाख वनव्याच्या झळा सुरू झालेली आहेत. घरातून बाहेर पडताना माझं लक्ष एका गुलमोहरच्या झाडाकडे गेलं. लाल लाल फुलांनी तो बहरला होता. मला शांता शेळकेंच्या एका कवितेची आठवण झाली. ह्या उन्हात देखील हा गुलमोहर हसतोय, याचा अर्थ असा की वेदना होत असताना देखील या गुलमोहरच्या झाडाची फुलं हसायला लागलीत. मला असं वाटतं की तुम्ही सगळे कार्यकर्ते देखील अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीत काम करत असताना, वेदना सहन करत असताना हसतमुख राहिलेले कार्यकर्ते आहात आणि हेच आमच्या चळवळीचं यश आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. मी आंबेडकरांचं चित्रमय दर्शन बाहेर जे लावलेलं आहे ते पाहत असताना मला महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहासंदर्भात आंबेडकरांचं एक वाक्य आठवलं की या चवदार तळ्याचं पाणी प्यायला मिळालं नाही भूतकाळात म्हणून काही दलित मेले नाहीत आणि भविष्यकाळात त्यांना ते मिळालं नाही तरीही ते मरणार नाहीत. पण या चवदार तळ्याचा सत्याग्रह कशासाठी असं तुम्ही मला विचाराल तर मानवी समाजातील सामाजिक समतेच्या स्थापनेसाठी हा लढा आहे असं मी मानतो. दलितांना सामाजिक समता मिळावी म्हणून हा लढा आहे. 1995च्या आसपास नरेंद्र दाभोळकरांनी शनिशिंगणापूरचा पहिला सत्याग्रह केला. या सत्याग्रहाचा उद्देश लिंगभेद कमी करणं हा होता. स्त्रिया आणि पुरुष यांच्यामधील समतेचा हा लढा होता, ज्याला आता अलीकडं फळ लागलेलं तुम्हाला दिसतंय. आपल्या विद्याबाळनी कायद्याची लढाई सुरू केली आणि त्याला यश आलं आणि महिलांना सामाजिक समता मिळाली. याची सुरुवातही अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीतून झालेली आहे. गेली 25 वर्ष अंधश्रद्धा निर्मूलन समिती भारतीय राज्यघटनेनं आखून दिलेल्या मूल्यांच्या प्रसारासाठी, प्रस्थापनेसाठी जीवाचं रान करत आहे. त्याच्यामध्ये स्वातंत्र्य आहे, समता आहे, बंधुता आहे. स्वातंत्र्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे. या अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी आपल्या नेत्याने जीव गमावला. ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य अजूनही दडपण्याचा जो प्रयत्न होतो आहे त्याच्या विरोधात आपल्याला वेदना सहन करून काम करायचं आहे. या 25 वर्षामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीनं जे काही काम केलं त्याचा जर आपण ओझरतं दर्शन घेतलं तर आश्चर्यानं मन भरून जातं. किती प्रकारच्या लढाया, किती प्रकारचे संघर्ष आपण केले याची तोड नाही. मोठ्या मोठ्या बुवाबाबांच्या दाढीला तर आपण हात घातलाच, परंतु छोटे मोठे देवऋषी यांनासुद्धा एक्सपोज करणाऱ्या आमच्या कार्यकर्त्यांनी धिटाई दाखवली. धर्मचिकित्सा करून वाहत्या पाण्यात गणपती सोडू नका यासाठीही जनचळवळ सुरू केली, जिला अलीकडच्या काळात प्रचंड यश लाभलेलं आहे. शोषण करणाऱ्या अंधश्रद्धा, धर्मचिकित्सा आणि धर्मचिकित्सा करण्यासाठी जे हत्यार लागतं त्या वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रसार करण्याचं कामही अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं गेल्या 25 वर्षामध्ये केलं. या कामाबरोबरच विज्ञानाच्या नावाखाली विज्ञान आहे असं भासवून विज्ञानाचा बुरखा पांघरून जे सूडो सायन्स पुढे येत आहे त्याच्या विरोधातही अनेक प्रकारचे संघर्ष अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं केले. एका वाक्यात सांगायचं झालं तर धर्म आणि विज्ञान यांच्यातील नैतिक मूल्य लक्षात न घेता धर्माचा आणि विज्ञानाचा शोषणासाठी वापर करणारी जी मंडळी आहेत त्यांच्या विरोधात अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं लढा दिला. या लढ्याचं चित्रण अंधश्रद्धा निर्मूलन वार्तापत्रानं गेल्या 25 वर्षामध्ये केलं. तुम्ही जर अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं मुखपत्र असलेल्या या वार्तापत्राचं मुखपृष्ठाचं प्रदर्शन जर पाहिलं तर या प्रदर्शनातून तुम्हाला गेल्या 25 वर्षातील अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या चळवळीची ओझरतं असं दर्शन तुम्हाला घडेल. जवळजवळ 3000 पानाचा साहित्याचा मजकूर या अंधश्रद्धा निर्मूलन वार्तापत्रातून आम्ही गेल्या 25 वर्षामध्ये प्रसिद्ध केला. पनवेलला छोट्या प्रमाणात सुरू झालेलं हे वर्तमानपत्र त्यानंतर सांगलीला आलं. प्रदीप पाटील यांनी 6 वर्ष ते निष्ठेनं पुढं नेलं आणि 2002 नंतर आत्ता 2015पर्यंत गेली 13-14 वर्ष या मासिकाच्या संपादकपदाची धुरा मी सांभाळतो आहे. या मासिकाचं एक वैशिष्ट्य असं की जवळजवळ महाराष्ट्रातील 15 ते 16 हजार वाचकापर्यंत आणि त्या वाचकांच्या घरातील लोकांचा हिशेब केला तर लाख 1.5 लाख लोकांच्यापर्यंत वैचारिक मटेरियल पुरवणारं हे मासिक महाराष्ट्रातील एक नंबरचं वैचारिक मासिक आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. या मासिक मासिकातील मजकुराचा दस्तऐवज आपण पुस्तक रूपात आज प्रसिद्ध करीत आहोत. त्याबद्दल नानावटी तुम्हाला अधिक माहिती सांगतील संपादक. जवळ 3 खंड आणि त्या 3 खंडात प्रत्येक खंडात 5-5 पुस्तकं असा हा दस्तऐवज भविष्यकाळातील चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना आणि विचारवंतांना मार्गदर्शक ठरणार आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं कार्य गेल्या 25 वर्षात कसं घडलं असं जर तुम्ही विचारलं तर त्या कार्याचा इतिहास तुम्हाला कळण्यासाठी हे 3 खंड ज्याच्यामध्ये 15 पुस्तकं आहेत ते तुम्ही जरूर संग्रही ठेवावेत असं मी आवाहन करतो. निर्धार चालूच राहील, संघर्ष अखंड राहील या एका वाक्यामध्ये आमच्या या चळवळीचं सार सांगता येईल. चळवळीचे संस्थापक नरेंद्र दाभोळकर यांनी दिलेला हा वसा आम्ही पुढं चालू ठेवतो आहे, पुनरावृत्ती न करता. कायद्याच्या बाबतीत शिंदे सरांनी सांगितल्यामुळे त्याची मी पुनरावृत्ती करत नाही, परंतु विवेकवादाचं हे जे सामर्थ्य आहे ते लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीनं चालवलेला हा लढा आणि त्या लढ्याचं ऐतिहासिक दर्शन याबाबत मी तुम्हाला माझ्या प्रास्ताविकामध्ये बोललो. या चळवळीसाठी आणि वार्तापत्रासाठी ज्यांनी ज्यांनी सहाय्य केलं ते तुम्ही सगळे तरुण कार्यकर्ते, संपादक मंडळ आणि देणगीदार आणि हितचिंतक यांचे आम्ही ऋणी आहोत. त्यांच्या ऋणाला मोल नाही. शेवटच्या 2 मिनिटामध्ये मी फक्त एका गंभीर विषयाकडे वळतो. मी सहज सोडोसायन्सचा विचार करत असताना त्याच्यावर एक ग्रंथ लिहितोय मी. हिटलरनं सोडोसायन्सचा वापर केला असं माझ्या वाचनात आलं. मी कुतूहलानं त्या संदर्भात इंटरनेटवरून माहिती घेत असताना माझ्या असं लक्षात आलं की अल्बर्ट आईन्स्टाईननं सांगितलेला रिलॅटिव्हिटीचा जो विचार त्याला हिटलरनं एक वेगळा टर्न दिला आणि लाखो ज्यू लोकांची हत्या केली. युजेनिक्स नावाचं एक सोडोसायन्स, डार्विनचा सिद्धांत जो बलवान तोच टिकेल, आणि रिलॅटिव्हिटीचा विपर्यास करून रिलॅटिव्हिझम पुढं आणला हिटलरनं. म्हणजे काय केलं की मूल्य सापेक्ष आहेत, जे बलवान आहेत त्यांचीच मूल्य सगळ्या समाजानं मांडली पाहिजेत, बलवानांचं मूल्य ते सगळ्यांचं मूल्य, ही घोषणा करून हिटलरनं जर्मनीमध्ये आर्य लोक श्रेष्ठ आहेत आणि इतर लोक कनिष्ठ आहेत, आमची मूल्य तीच खरी मूल्य, ज्यू लोक नालायक आहेत, जगण्याला लायकी नाही त्यांची, म्हणून लाखो ज्यू लोकांची कत्तल केली.
हे सुडो सायन्स भयावह आहे आणि कदाचित जगाच्या पाठीवर अशा प्रकारच्या सुडो सायन्सनं भविष्यकाळामध्ये नवीन हिटलर निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यांचा मुकाबला करण्यासाठी आपली अंधश्रद्धा निर्मूलन समितीची चळवळ संपूर्ण देशात पसरली पाहिजे. धन्यवाद.